कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मी स्वागत करीत आहे. तर आज आम्ही नालासोपाऱ्यामध्ये आलेलो आहेत. ते बायकोच्या 2 नंबर बहीण आहे, त्यांच्या इथं आम्ही आलेलो आहे. तर ही तुम्हाला मी रेसिपीची व्हिडिओ दाखवणार आहे, तर तुम्ही ती कंटिन्यू बघा. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी बायकोजवळ मोबाईल देणार आहे, तर ती ही व्हिडिओ तुम्हाला दाखवेल कशी काय रेसिपी आहे ती. खरवसची रेसिपी आज बनवणार आहे, तर ती दाखवेल ती आणि 2 नंबर बहीण ह्या दोघीजणी आज बनवणार आहेत. चला तर मग आपण जाऊया.
आ?
मोबाईलवर बघते.
काय मोबाईलवर?
कसं बनवतात.
अच्छा, व्हिडिओ करतो.
व्हिडिओ करतात काय?
गुल बारीक.
म्हणजे
हा, करायची ते हे काय?
गुल बारीक करून घेतलेले आहे. हम्म.
हं?
बस झालं.
आहे ना गं?
गोड आहे.
थांबवून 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 म्हणून.
का? गुल चांगला बारीक झाला.
आ?
गुल चांगला बारीक झाला का?
बरं ना गं?
गोड आहे.
पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे चांगलं म्हणा गुल, हे गुल चांगलं ते बारीक करून घेतलंय, त्याच्यामध्ये
हे बघा, हे दूध बारीक करून हे केलेलं आहे.
गूळ टाकून
गूळ दूध
मिक्स केलेलं आहे त्याच्यात.
मिक्स केलं ते आता ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला नंतर दाखवेल कसं कसं होईल ते, बघू शकता तुम्ही. हे बघा,
गॅस गुळ चांगला बारीक झालेला आहे.
एकदम बारीक करून घेतलेला आहे गूळ. बघा, 2 नंबर ताईकडे आलेलो आहे आम्ही. तिच्या बिल्डिंगमध्ये मोठी आणि 2 नंबर दोन्ही बहिणी त्याच बिल्डिंगमध्ये राहतात. तर 2 नंबर बहिणीच्या वरती चौथ्या माल्यावर राहते ती, त्यांच्या इथं आम्ही आलेलो आहे. हे गूळ बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, चवीला पाहिजे तसं पण टाकू शकतो त्याच्यात. ही 2 नंबर ताई आहे, हे बघा, बघू शकता, तीच बनवते रेसिपी. मोठी ताई आलेली वरती, पण ती गेली घरी आता. बघा, आता आतमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, ठेवलंय
मला भीती वाटते, लय भीती वाटते.
एक एक.
एकच राहत.
तर मित्रांनो, दूध आणि गूळ हे मिक्स करून घेतलेले आहे दुधामध्ये. तर आता आपण कुकरमध्ये ठेवलेले आहेत. 2 भांडे आहेत, 2 भांड्यांमध्ये ठेवलेले आहेत. तर ते पॅकिंग करून घेते 2 नंबर ताई. तर पॅक करून झालेलं आहे आता. तर गॅसवरती ठेवते ताई. तर तुम्ही बघू शकता, आता अर्ध्या तासानंतर आपण खोलून माहिती पडेल कुठपर्यंत झाले का अजून परत एकदा ठेवावी लागेल, ते तुम्हाला दाखवीन कसं काय ते व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हे व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले ते. तर बघूया कसं काय होतं आहे ते व्हिडिओमध्ये. खरवसची रेसिपी तुम्हाला दाखवीन. चला तर मग बघूयात आपण. चांगली झाली ना?
आहे. पिवली सुरी कुठे आहे ग?
हे बघा, बघू शकता तुम्ही
हम्म? पाणी थांबा, पाणी थांबा.
कसे झालं ते. पाणी आहे ना, हे बघा, पाणी आहे ना थोडा
थोडं व्हायला लागल अजून.
अजून ठेवायला लागेल ना.
हम्म. थोडं ठेवायला लागल.
मस्त झालं ना.
परत ठेवायला लागल.
हम्म.
15 मिनटं.
बघ ना, बघ काय. आता काय नाही.
साईडला पाणी आहे. शुभ सकाळ मित्रांनो. तर आपण व्हिडिओ बनवलेली आहे खरवसची. ती खरवसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल. चला तर मग बाय बाय.